पत्नी नांदायला येत नाही म्हणून जाब विचारण्यास गेलेल्या सिकंदर शेख या जावयानं सासरे जावेद लाटकर यांचा बुधवारी खून केला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून संशयिताचा शोध सुरू होता. अखेर 12 तासानंतर कराड ST stand परिसरातून संशयित सिकंदर शेखला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली.
पत्नी नांदायला येत नाही म्हणून तिला आणण्यासाठी इचलकरंजीतल्या षटकोन चौकातील सिकंदर शेख हा तीनबत्ती चार रस्ता आझाद चौकातील जावेद लाटकर या सासऱ्यांच्या घरी बुधवारी गेला होता. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला. जावेद लाटकर यांनी मुलीला लपवून ठेवलंय, ते जाणून बुजून मुलीला पाठवत नाहीत असा गैरसमज करून सिकंदरनं रागाच्या भरात जावेद लाटकर यांचा दगडानं हल्ला करून खून केला होता. त्यानंतर तो पळून गेला. या प्रकरणी दिलावर लाटकर यांनी शिवाजीनगर पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून सिकंदर शेख विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक शेष मोरे, हवालदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील, सागर चौगले यांचं पथक संशयिताच्या मागावर पाठवलं होतं. दरम्यान या पथकानं विविध माध्यमातून शोध घेत अखेर आज सकाळी कराड ST स्टँडमधून बाहेर पडणाऱ्या सिकंदर शेखला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर त्यानं खुनाची कबुली दिली.